गुड मॉर्निंग मित्रांनो, मी सुहास आणि तुमचं आपल्या न यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, या वर्षाचा आपला हा पहिला ब्लॉग आहे आणि हा ब्लॉग होणार आहे ट्रॅकिंगचा आणि आपण चाललो सुधागड पाली. तर तिकडे चाललो आपण. तर आता मी आहे वाशीला, जॉबवरून डायरेक्ट निघालो आहे नाईट शिफ्टवरून. तर आता पुढे मी खांदेश्वरला उतरेल आणि खांदेश्वरवरून आपले तीन फ्रेंड्स आहेत, त्यांची मी ओळख करूनच देईल. तर तिथे आणि क- तिकडनं मग मी फोर व्हीलरने जाईल. तर मग चला. सो फ्रेंड्स, आपण आता पोहोचलोय अं, खांदेश्वरला आणि आता वाजल्यात सहा. तर हो, निलेशची वाट बघतोय कधी येतोय ते. तर मग भेटू थोड्या वेळानेच. मित्रांनो, आजचा दिवस खास आहे, कारण आज आपण निघालो आहोत निसर्गाच्या कुशीत. हा ट्रेक फक्त डोंगर चढण्याचा नाही, तर स्वतःला ओळखण्याचा प्रवास आहे. तर मित्रांनो, फायनली आपण अं, सुधागडच्या पायथ्याशी पोहोचलोय. अं, हे बघा, इकडे आपल्याला जायचं आहे. चालत ट्रेकिंग करत आणि माझे फ्रेंड्स दाखवतो तुम्हाला. तर अं, ही आहे ज्योती, ज्योती से हाय. आणि हा निलेश आणि सचिन तिकडे गेलाय दुकानात, कारण सकाळपासून आम्ही काहीच खाल्लं नाही. तर आता चला ट्रेकिंगला सुरुवात करूया. तर सचिनने आपल्यासाठी खायला आणत आणि हा सचिन आणि तो गाडी, गाडीच नाही रे.
ते आम्ही कॅम्पिंगला गेलो हो, गाडी.
हे घे.
तर चला,
समथिंग.
अरे, लहानपणीची आठवणी.
लहानपणीची आठवण.
अरे काय नाही म्हणतात.
वरती पण काय नाही.
ते म्हणतात फक्त जे नवरात्री विवरात्री सण असतात ना, तेव्हाच काहीतरी ठेवतात ते लोक.
नंतर असेल रे काय ना काहीतरी.
ठीक आहे, चल ना.
म्हणून हे अर्धा किलो हे फरसाण घेतलं, एक किलोचं पॅकेट त्यांना बोललो अर्धा किलो द्या. मग खायला नको काय इथं?
आणि भेळ आणली.
भेल बनवायची आहे ती.
तो आता सांगतोय
म्हणजे पूर्ण रे.
म्हणून फरसाण आणलं ना अर्धा किलो.
चाकू चाकू घे ना.
तर सीन असं झालंय की आम्ही सकाळपासून काय खाल्लं नाही आणि आम्हाला वाटलं पुढे म्हणजे आतमध्ये काही भेटेल खायला, पण असं काहीच नाही. त्यामुळे तुम्हाला जर खायचं असेल तर तुम्ही बाहेरच खाऊन या.
असं वाटतं की नॉर्मली.
तर मित्रांनो, सुधागड हा किल्ला रायगड जिल्ह्यातील पालीजवळ आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे दोन हजार तीस फूट उंचीवर हा किल्ला वसलेला आहे. हा किल्ला पूर्वी भोराईदेवी किल्ला या नावाने ओळखला जायचा. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे पासष्ट साली हा किल्ला स्वराज्यात सामील केला. सुधागड किल्ला फार मोठा आणि विस्तीर्ण आहे, म्हणूनच तो कधीकाळी राजधानी म्हणूनही विचारात घेतला गेला होता. तर ट्रेकिंगची सुरुवात झालेली आहे.
बघू किती तास लागत आहेत. तर आत्ता वाजलेत नऊ, नऊला पोचलो आम्ही. आता पुढे बघू. आणि आतापासून धाप लागलाय. व्हिडिओ बघा, मस्त वाटतंय. करायला पाहिजे ह्या वर्षात. ह्या वर्षी मी ठरवलंय ट्रेकिंग सुरुवात करायची.
जसं जसं आम्ही चालायला लागलो तसं तसं शहराचा आवाज मागे पडायला लागला आणि निसर्ग हळूच मनात उतरायला लागला. ही वाट आपल्याला घेऊन जाते ती थेट स्वराज्याच्या पावलांवरून. सध्या ट्रेक थोडासा चढणीचा आहे, पण आजूबाजूचा निसर्ग पाहिला की थकवा जाणवतच नाही. जर तुम्ही पहिल्यांदा ट्रेक करत असाल तर सुधागड एकदम तुमच्यासाठी परफेक्ट आहे.
नाही नाही चल. हा बघा व्ह्यू, इथून आलो आपण. जेवढं कॅमेरामध्ये तुम्हाला दिसतंय तसं एवढं खतरनाक नाही आहे ते. तर चला चढ इथून.
हा भाग थोडासा अवघड आहे, पण खरी मजा इथेच आहे. जर तुम्हाला ॲडव्हेंचर आवडत असेल तर हा चढ नक्कीच एन्जॉय करा.
हे हळू, हे बघण्यासारखे ही शिडी. हे बाई, अच्छा चिकू ही बोलवतो.
पहिले का त्या शिड्या होत्या. त्या टायमाला या शिड्यांवर दोघांना जायचंय.
अरे पण पावसाळ्यात हे हलते रे, हे हळू, हे हलते. खरंच एका टायमाला एक किंवा दोघं जाऊ शकतात, कारण भरपूर हलते ही.
जुनी शिडी दाखवते मग तिथं आहे बाजूला.
तर ही आहे जुनी शिडी, दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही ही पहिली जुनी वाट आणि त्याची ही शिडी पहिले इथून जायचे माणसं.
मग इथून येतो वर. हे बघ, इथून पण येतो इथून.
आता
तो रिस्की झाला म्हणून तिकडचा केला चालू.
आपण खालून आलो इकडनं. चला, स्वतःसाठी केअर करते, स्वतःसाठी.
स्वतःसाठी आणलं, आमच्यासाठी का नाही?
ते सगळ्यांना दे आता.
मोठी केअर करतो. ते घालताना व्हिडिओ काढायचा. लोक तेलकट होते.
नशिबाने सरबतवाली भेटली.
जाऊन लागल. पुढच्या ट्रेकला मी इलेक्ट्रॉल पावडर माझी स्वतःची स्वतःची घेऊन.
ओ आर एस आणायचे ना दोन चार.
कमीच बोलला रे तू.
मी बॅग काय बोलला?
दोन चार वगैरे साधायचे.
तुझ्या घरी असले पाहिजेत. पोरग कोणाला, तुला की मला? ओआरएस तुझ्या घरात असलं पाहिजे ना.
पोराला नाही देत O R S.
बरोबर.
उचलो ना.
हा, पोचलो पोचलो. हा हु, हा.
हा हम्म
त्याच्या ब्लॉग मध्ये सगळ्यात वाईट मीच आले.
कंटेंट भेटतोय ना मला,
ज्योती कंटेंट देते.
असा
कोणतरी एक पाहिजे ना.
तू माझं थोडं म्हणून दोन सबस्क्रायबर वाढले तर
हे निल्या, इथंच बनव.
व्ह्यूज यांना.
बना बसा.
नाही नाही, वर वरती कापून वरती नेऊ.
भेलची तयारी, कांदा कापून घेऊन चालले.
हा, पिशवी आहे ना?
का आपलं पाणी सुटणार ना मेल्या.
ते पाणी दे.
अर्धा तास तर आहे आता.
सचिन, पाणी दे.
मी बसते.
दुसरे पण आहे तुम्हाला.
पाणी आहे आमच्याकडे. बाबा, तुम्ही एवढं वरती सगळं घेऊन येतो,
सगळं सगळं एकटंच घेऊन येतो.
बघ.
जमत नाही.
सकाळी सक
मला एकोण एकोणसाठ वय आहे. मी चार वेळा गड चढतो
हा ना,
कळतंय तुला?
दिवसातून
दिवसात,
काय बोलता?
कळतंय तुला?
ते पण वजन घेऊन, पंचवीस किलोचं वजन घेऊन येतो.
एकोणसाठ, मी चाळीशीला आलोय.
तुम्ही एकोणसाठ सारखे झालात, ते
हा.
हो.
अजून एकोणसाठ मध्ये चाळीस आहेत.
स्वतःच बघ.
मी कुठं काय बोललो?
मी चाळीस चाळीस
मला कशाला बोलतोस मग?
तू मला बोललीस बघतोय
वर्षाचा
बोला.
मग.
चाळीस वर्षाचा असेपर्यंत मी डॉक्टरचे इंजेक्शन घ्यायला गेलो नाही. चाळीस वर्ष चाळीस वर्ष हो असेपर्यंत मी शाळेत होतो तिकडे, शाळेत
चाळीस वर्ष झाली इंजेक्शन नाही घेतलं त्यांनी, आणि आम्ही सर्दी झाली तरी इंजेक्शन घेतो.
मी नाही घेत, मी झोपते.
असायचो. पण चाळीस वर्षाचा असं पण मी डॉक्टरचे पायरी चढलो नाही.
तुम्ही आता सकाळी सकाळी कितीला आलात वरती?
मी हे सा साडेसात पर्यंत येतो.
मग तुम्ही जेवण घेऊन येता?
हा, डब्बा घेऊन येतो.
बापरे, वजन पण घेऊन. आणि आम्ही एक बॅग घेताना बोलतो गाडीत ठेवूया बॅग.
काकूनी भाकरी पण दिली.
तिला फोन लावून दिला तर ती म्हणाल देत होती, तुम्हीच उठवलं नाही.
इकडं बघा, भेलची तयारी चालू आहे आमची.
तुला खास ना, प्रॉब्लेम होता तुला.
तो बघ.
हा, खाल्ली असती ना इडली नाही.
राजवा जर इकडे बघा,
तू पण काहीतरी बनवू आणू शकला सुद्धा.
मी मी गाडी
तुम्हाला सांगतो, माहिती सांगतो तुम्हाला,
ढेपले.
मी गाडी आणली.
माहिती सांगतो तेवढे बघा.
हो.
सुधागड राजधानी करायचा ठरवलेला, पण हे डोंगर समोर असल्यामुळं तोफांचा मारा होऊ शकतो म्हणून त्यांनी रायगड निवडला.
हम्म बरोबर.
हा, रायगड आणि सुधागड म्हणजे
हो, सेम आहे.
हा
हा,
सपाटी सारखा सेम आहे सर्व.
हा पण ते समुद्र
म्हणजे कॉपी बोलतात ना, रायगडाची कॉपी सुधागड.
हा आणि रायगडचा दरवाजा, महादरवाजा आणि हा दरवाजा
आता पहिला विचार करा राजधानीसाठी. सेम आहे.
सेम आहे, सेम आहे.
सेमच आहे.
हो हो,
बघा तुम्ही आता गेल्यावर तुम्हाला हा बुरुज लागेल. हा ब- बुरुज बघून रस्त्यातच आहे तो पण रस्त्यात.
हा ह्या चित्त आहे ना, बुरुज आहे.
हा
चित्त दरवाजा, बुरुज, परत मंदिर, परत
हा
कुठे ह्या पायऱ्याने
पंचसचिव वाडा,
हा
जायचं आहे ना रे, इथून नाही.
महादरवाजा आणि काय ते पुढे जाऊन तिथे उजव्या साईडला
हा ती मा व- व- याचा
उजव्या साईडला ते
बोराईचं दोन.
सचिवच्या वाड्याजवळ डावीकडे तुम्हाला चोरवाट तटबंदी बघायला मिळेल, तिथे पण जा.
हा, असंच घेऊन आता
बोर्ड लावलेलाच आहे आपल्या देवीच्या मंदिरात जाता.
हातात घेऊन आता डायरेक्ट पुस्तकाला.
Thank you काका.
Thank you, खूप छान माहिती दिली.
हा.
तर खूप छान अशी माहिती दिली बाबांनी, जे आपल्याला माहिती नव्हती कधी. आणि पहिलं महत्त्वाचं म्हणजे ते एकोणसाठ वर्षाचे आहेत आणि त्यांनी चाळीस वर्षामध्ये कधी इंजेक्शन घेतलं नाही डॉक्टरचं, मोठी गोष्ट आहे. हो किती उंच आहे अजून.
बायकोला दाखवतोय.
<laughs> तर चला चढूया,
पण त्या तुम्ही का नाही खाल्लं तर तो बोलला.
चित्त दरवाजापर्यंत पोहोचत आहोत आपण.
भग्न अवस्थेत
हा मस्त. हो किती उंच आहे,
चित्त दरवाजा अवशेष बाकी आहेत फक्त आता.
हो उंच किती. ए लेका बघ घुमतो बघ आवाज.
इको इको
कॅमेरामध्ये एवढं डरावणं वाटतं ना हे, तसं का तू
लयच वरती आले.
हो एवढं उंच वाटतंय ते वाईड अँगल.
चांगलं आहे, चला आता.
आई सटकायचं आहे, पकडायला नको. हा बुरुज आहे, चिलखती बुरुज. आपण आलोय आणि बघूया खाली काय आहे.
बसून दे रे खाली.
तर मोबाईल पकड जरा.
खाली वाकून नाही.
हो काय
मग आता खाली काय लाईट लावून दे की हॅलोजन.
पाहिलं तिथे एक.
हे बघून या, हे फ्लॅश लाईट मार. हा तिला तिला
आले आले मी.
काळो काय म्हणून
तुझ्याकडे हे आहे.
हो, फोन आहे आहे फोन.
हे बघ, पहिले इथे असं वाटतं हे ठेवायचे मशाल बिशाल.
हे तर हे खाली वाका, खाली वाका, इथं दगड आहे.
चल पेट्रोल. माझी हाईटच कमी आहे ना.
नाही इथे समजून नाही येते.
ज्योती येशील ना?
हो रे, चल रे, एवढे नाही घाबरत.
नाही इथून.
आता मी नॉर्मल झाले, आता मी.
आता कसं यायचं?
खाली माग. झोपले झोप.
हा.
बाबो,
काय नाही इथे.
इच्छा का
कसं झक मारायला खालून आणले.
अशीच गंमत म्हणून.
ए ते घे.
तिथे जिथे शिड्या चालू झाल्यात ना तिथे आलोत आपण.
हो, म्हणजे काय
काढ ना तिचा काढ. आतून आतून आतून.
स्ट्रगल आहे, स्ट्रगल आहे.
अरे ते आपण त्या दिवशी वरतून आलेलो ना इकडं,
हा, इथंच आहोत. हळू.
फोटो काढलेले इथं वरती झेंड्याच्या तिथं.
नाही नाही, मला दिसतंय.
उल अबा असा उलटा आहे, उलटा आहे, उलटा
काय खाली झोपूनच जायचं.
असं पण आहे.
परत इथूनच वरती जायचं.
येशील? आली आले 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 ज्योती आली आली.
ज्योती आली का?
हे आपटेल डोकं आलो.
बारीकच आहे.
हो.
माझी हाईटच कमी आहे.
मशाल ठेवायला.
कुठे रे?
ते काय,
बघत जायचं ना सगळं आपल्याला आता.
हो हो.
हा काय?
अरे हे बघ,
काय आहे?
हा हे काय मसाला ठेवायला.
तिथे मध्ये पण होत त्या बोगद्यामध्ये छोटस
हो, मध्ये पण होत. हो हो हो.
आ पडलो.
काय आहे रे? वाव.
हे बघ किती उंच आहे
कर कर शूट.
बाबो.
हमारा टॅग भी करा इंस्टावरती फॉलो.
असा आलो आपण एवढा उंचावरून.
फॉलोअर वाढतील.
बापरे. चला,
मी मासे मटन खाते, चिकन मला आवडत नाही.
ह्यांची कुठं वार्ता चालल्या मच्छी आणि मटणची. इथं पोटाला भूक लागते तुमच्या नावाने.
ए, मी काय विचार करते, चांगलं मटन भेटलं तर मी मटन पण खाईन, पण नको ना, चिकन
चिकन मटन.
नको.
नाही आवडत मला. सॉरी, मी
मित्रांनो, या वाटावरून चालताना इतिहास प्रत्येक पाऊलगणिक आपल्याशी बोलत असतो. हिरवळ, थंडगार वारा आणि पायाखालचा खडतर रस्ता थकवणारा असला तरी मनाला समाधान हा नक्कीच देतो. तिकडं इथून इथून
बघितलंस, मी बरोबर सांगतो.
Left always right.
हाच होता ना तो झेंडा.
हो हे बघ.
फोटो काढायचे गॉगल.
चला हळू.
काय?
आणि हा बघा स्वर्ग.
वाव. ना पडणार नाही, माझा इन्शुरन्स आहे. मी मला भरावे नाही लागणार. वरती नाही जाऊ शकत. हा?
गावात हे बघ, हे निल्या कसला भारी आहे बघ. तू कुठे?
हा, मी इथे वरती आहे.
आता पुढे आपण चाललोय टकमक टोकाकडे.
आता बस शेपूट राहिले
चालला चाल. म्हणजे अजून वरती मंदिर आहे, टपकत तो कुठे?
तिथंच,
ते वारं घरी.
एवढंच आहे फक्त, एवढं एक बोट आहे एवढे.
होय होय, कोणाचं पोट ते मोजलं काय?
<laughs> रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. बर एवढं चढायचंय, बापरे. हो हा एवढं नाही आहे पण आता काय.
आपण फोटो बिटो काढत आलो ना.
हो
चल चल चल, मी येते. इथून की इथून?
इथून आता सरळ जायचं.
इथून आहे ना, हे इथून ना.
इथून गेलंय.
इथून गेलाय.
हो
बरं चल चल इकडून जाय.
चल पा.
चष्म्यामध्ये कलर वेगळा दिसतो.
हो अवतार बेकार झालाय. नऊ वाजता चढायला घेतलेला आणि आता साडे अकरा वाजलेत, म्हणजे अडीच तास गेला आम्हाला. पण आधीमध्ये आम्ही टाइमपास पण केला, थोडा बसलो, पाणी पिणी, फोटो रील हे चालूच होतं. हां तर माझे आम्ही फोटो काढले आहेत, मी ते इंस्टाग्रामवर टाकेलच मी, ते नक्की बघा तुम्ही माझ्या इन्स्टा I डीवरती. आणि बस काय ना, आता भेल खाऊ थोड्या वेळाने, तर मग भेटू. तर मंदिराजवळ आलो आपण, आता जरा पाया पडूया, दर्शन घेऊया जरा महादेवाचं आणि मग प्रवासाला सुरुवात करूया. ठेव इथेच ठेव, शूज काढूया जरा, पाय पण मोकळे करूया. हा तलाव आहे रे मस्तपैकी, तो पण तलाव आहे हो तिकडे, तिकडे पाणी जरा पाणी चांगलं असेल ना. हो
बाबा दोन हजार एकोणीस मध्येच केलंय.
भेल खाऊया, भेल भेल घ्या भेल.
इथे सरकता बसून.
ए लॅप्स ए निल्या, ए टाइम लॅप्स लावा परत.
अरे आणखी माणसं आली.
चांगलंच कुठं लावतात? इथून लाव नाही.
कुठं लावणार? हे बघ इथं, इथं हे बघ इथे.
धर, ठीक आहे तुझा.
माझा जा तेवीस टक्के.
माझं आहे, माझं नेट चालू राहिलं वाटतं. दादाला म्हटलं ट्रेकिंगला, मला म्हणतो किती ट्रेक करतो, बस आता. मग पडलेलीच नाही, बंद करून.
चला, भेल बनल्यावर भेटूया आता.
बॉटल इथं अशी कोपऱ्या कोपऱ्यात.
पठार दिसतंय का लांब लचक?
तेलबेल किल्ला हा
तो कोरीकडे का?
ते बघ
नाही.
नाही रे, कोरीगड कसं इथून दिसत दिसतो का?
हे बघ मोबाईलला.
हे काढ ना गुगल बिगल open करून बघ.
Siri, Siri, what is this?
तिकडे पण आहे.
शिरी माझ्याकडे एकच कार्ड आहे, माझ्याकडे काय नाही होणार शिरी.
तो कुठला आहे मग?
कोणता? हे बघा ना, असा सर्च करून मिळतं ना, सर्च करून. फक्त कडक
बंद आहे मंदिर.
बाहेर ना नमस्कार कर, कशाला आतून जायला पाहिजे.
आवी how the जोश.
त्याला पण ये.
येस, हाय.
चल, तिथं काय झाडावर लिहिलंय दादा बघून.
हे असं चालायला काय वाटत नाही रे.
खूप सारे समाधी आहेत ना इथे.
हम्म तिकडे काय लिहिलंय बोर्ड वरती?
त्याला त्यासाठीच पाठवलं ना.
पकडून पकडून की लोकांना वाटायचं ही आपण हे दिसला दिसला दरवाजा.
काय हा दरवाजा आहे? मग खाली का नाही उतरत आपण? हा महादरवाजा फायनली भेटला.
वाव,
अरे मस्त आहे रे, ही एंट्री आहे.
कसला सुंदर आहे. हम्म
चल जाऊया. हा
होय, कसलं छान वाटतंय.
रायगड सारखी प्रतिकृती आहे सेम.
हा
आणि असंच वरती यायचं रायगडला पण.
महादरवाजा हा त्या टायमाचा आहे, असा अजून आहे,
हा.
बघ ना कसलं मस्त केलं.
ओरिजिनल आहे.
ते आता नवीन केलं असेल ना त्यांनी.
तर चल इकडनं खाली जाऊया आपण. तर मित्रांनो, हा आहे सुधागड किल्ल्याचा भक्कम आणि ऐतिहासिक महादरवाजा. एकेकाळी याच दरवाजातून स्वराज्याचे मावळे किल्ल्यात प्रवेश करत असत. मोठ्या दगडांपासून बांधलेला हा दरवाजा फक्त प्रवेशासाठी नाही, तर किल्ल्याच्या सुरक्षेसाठी एक मजबूत ढाल होता. महादरवाजाची रचना सरळ नसून थोडी वळणदार आहे, जेणेकरून शत्रू सहज आणि वेगाने आत प्रवेश करू शकणार नाही.
माझा महादरवाजा.
दरवाजाच्या आसपास असलेला तटबंदी आणि बुरुज त्या काळातील युद्धकलेची आणि स्थापत्यशास्त्राची साक्ष देतात. आज जरी दरवाजाची लाकडी पल्ले उपलब्ध नसले तरीही हा महादरवाजा आजही अभिमानाने उभा आहे. इथून आत जाताना असं वाटतं की आपण फक्त किल्ल्यात नाही, तर थेट इतिहासाच्या पानामध्ये प्रवेश करत आहोत.
येतंय कुठून पाणी पण शिकून
दगडात.
मधमाशी पिते हो पाणी कशी हे बघ.
मग काय ऑप्शन नाही, जसा येईल तसं.
कैसा है टेस्ट?
छान आहे, गार आहे एकदम पाणी आणि झरा फुटला वाटतं.
केस
आणि जेव्हा पण तुम्ही ट्रेकिंग कराल ना तेव्हा असे ॲरो दिलेले आहेत, त्याच दिशेने जा, नाहीतर आजूबाजूने कुठे गेला तर हरवा.
पोळी
चोर दरवाजा
काय नाही ना खाली येतच एवढंच आहे.
एवढाच आहे
हे काय मग आपण उतरलो तसंच आहे ते.
ते, परत असं खालून हा ते. चल या मग.
ये रे वर ये. तिथून जायला वरती रस्ता आहे का रे? आपलं माहिती
तर मित्रांनो आपण चाललो आता टकमक टोकाकडे. सर्व स्पॉट बघून झालेत आपले आणि आता हा फायनल लास्ट राहिला आहे. मग त्याच्यानंतर परतीचा प्रवास, मग घरी निघू थोड्या वेळातच. आणि आता वाजलं सव्वा दोन, तर बघूया टकमक टोक. हां बा हां, पण ते आता तेवढी कॅपॅसिटी नाही, काहीतरी एक ठेवावं लागतं ना
तिकडून तसं तेवढं लांब चालत आलं.
चल जाऊया, जायचं.
परत येण्यासाठी. सो फायनली मित्रांनो आपली ट्रेकिंग इथे संपलेली आहे. इथे संपली म्हणजे ही सुधागडची ट्रेकिंग संपलेली आहे. हा मस्त झाली ट्रेकिंग, खूप बरं वाटलं. थोडं झालं फर्स्ट टाईम जरा वर्षाने चाललो तर जरा झालं थकावट, पण नाही एवढं काय वाटलं नाही. ठीक आहे, आता करू जर निलेशने केल्यानंतर आपल्याबरोबर ट्रेकिंग खरंच. आणि हा बघून घ्या तिकडे एकदम टोकाला आम्ही गेलेलो मस्तपैकी. हो त्या शिडावर तिथे नाही हा बसलाय असं वाटतं इथं शांत राहावं.
पाय निघत नाहीत परत जाताना.
तर अशा प्रकारे मी व्हिडिओ इथेच एंड करतो. तर प्लीज नका व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि Subscribe करा, कारण तुमच्या भावाचे आता फक्त अडीचशे सबस्क्रायबर बाकी आहेत, तर नक्की कंप्लीट करा. आणि मग मी व्हिडिओ असेच आणत राहील या वर्षात, कारण खूप महिने झाले की आपला व्हिडिओ आला नाही चॅनलवर. तर आता प्रयत्न करेल कंटिन्यू व्हिडिओ आणायचा. तर मग चला इथंच व्हिडिओ एंड करतो. तर मग बाय बाय.